बार्शी येथे मराठा समाजाच्या वतीने धनंजय मुंडे यांच्या प्रतिमेला जोडेमार आंदोलन करण्यात आले आहे.
बार्शी तालुक्यातील मराठा समाजाच्या वतीनं धनंजय मुंडे यांच्या प्रतिमेला जोडेमारो आंदोलन करण्यात आलं. स्वर्गीय संतोष देशमुख यांची क्रूरपणे हत्या झाली. संतोष देशमुख यांच्या हत्येप्रकरणी आरोपींचा पाठीराखा धनंजय मुंडे असल्याचा आरोप यावेळी करण्यात आला. फक्त राजीनामा नको तर धनंजय मुंडेला सह आरोपी करण्याची मागणी करत यावेळी रोष व्यक्त करण्यात आला. बार्शी तहसील कार्यालयाच्या बाहेर आंदोलन करण्यात आलं.
धनंजय मुंडेचा, धनंजय मुंडेचा, धनंजय मुंडेचा, धनंजय मुंडेला प्रमुख आरोपी, धनंजय मुंडेला प्रमुख आरोपी, धनंजय मुंडेला प्रमुख आरोपी. की या सरकारचा हाच प्रयत्न आहे की जाती जातीमध्ये भांडणं लागली पाहिजे. आणि आमची अशी मागणी आहे, ज्या पद्धतीने आम्ही संतोष देशमुख यांना न्याय मागतोय त्याचप्रमाणे महादेव मुंडेला सुद्धा आम्ही न्याय मागतोय. महादेव मुंडेचे सुद्धा आरोपी त्या ठिकाणी लवकरात लवकर गजाआड झाले पाहिजे आणि त्यांना सुद्धा फाशीची शिक्षा झाली पाहिजे, अशी आमची या ठिकाणी मागणी आहे. अशा या नालायक सरकारचा आणि या नालायक धनंजय मुंडेचा आम्ही या ठिकाणी चप्पल मारून निषेध करतोय, जोडे मारून निषेध करतोय.
येणाऱ्या काळात कारवाई न झाल्यास आणखीन तीव्र आंदोलन करण्याचा इशारा यावेळी देण्यात आला.